स्त्रियाविषयी आदर सन्मानाची भाषा शिकवली छत्रपती शिवरायांनी. कायद्याची भाषा समजावून स्त्री संरक्षणाचे नियम समजावले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. या सर्व गोष्टीचं पालन करत नाहीत ते म्हणजे आजची पिढी. अन्याय अत्याचाराने आजकाल कळसच गाठलाय. कायद्याच्या पुढे पोलीस आणि समाजाने हात टेकले आहेत. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील भयान कृत्याने देश हादरला. 4 वर्षाची चिमुकली यज्ञा, 24 वर्षाचा नराधम तिच्यावर अत्याचार करून दगडाने ठेचून तिची हत्या केली. त्या यज्ञबाळाचा जीव तडफडून गेला. आई बाबा मला वाचवा ना असा हंबरडाच या लेकराने फोडला असेल, परंतु तिची वाचण्याची धडपड अखेर व्यर्थ ठरली. यासाठीच राजकारणापेक्षा त्या बाळाला न्याय व तिच्या परिवाराला न्याय मिळावा म्हणून पंढरपूरची कन्या नगरपालिकेच्या रणधुमाळीत उतरली खरी, पण रॅली काढून स्त्रियांना एकत्र करून यज्ञावर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या म्हणून मोनाली निलेश शिंदे व समाजसेविका शारदाताई इंगळे यांनी DYSP Pandharpur यांना निवेदन देऊन प्रचाराचा शेवटच केला. इथे माझ्या प्रचारापेक्षा त्या बाळाला न्याय मिळावा हीच आमची प्रतिज्ञा. यावेळी सादिक शेख व साहिल शेट्टे व सूरज इंगळे सुद्धा उपस्थित होते.